श्री स्वामी समर्थ. येत्या दहा जूनला म्हणजेच वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिला ह्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात. तर या दिवशी साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या या महिला परिधान करत असतात आणि त्याचबरोबर यामध्ये काही महत्त्वाचे जे नियम आहेत तर त्या नियमांचं देखील आपल्याला पालन करायचं असतं. कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या घालू नये, कोणत्या रंगाचे आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत, कोणत्या बांगड्या घालू नये. त्याचबरोबर गर्भवती गरोदर महिलांनी हे व्रत करावे का, मासिक पाळी सुतक विटाळ असेल तर हे व्रत करावे का, कशा पद्धतीने करावे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणवरती क्लिक करा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला ती लिंक ओपन झाली नाही तर चॅनलवरती व्हिजिट करून नक्की तो व्हिडिओ चेक करा. अगदी महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्हाला खूप उपयोगी पडेल. श्री स्वामी समर्थ.